नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लिंबूची पावडर बनवणार आहोत. इथे मी फ्रेश लिंब घेतले. आता आपण याचा रस काढून घेऊया. आता आपण याचा रस काढून घेऊया लिंबाचा. आता आपण सर्व लिंबाचा रस काढून घेऊया. इथे 1 कप लिंबाचा रस काढून झाला. आता एका ताटामध्ये आपण लिंबाचा रस ओतून घेऊया. आता 1 कप रसासाठी आपण 3 कप साखर घेणार आहोत. आता हे सर्व पसरून घेऊया. साखर विरघळून द्यायची नाही, फक्त पसरून घ्यायची. आपण 3 ते 4 दिवस आपण पंख्याखाली सुकवून घेणार आहोत आणि 7 ते 8 तासपर्यंत आपण मधून मधून 7 ते 8 तासाने आपण फिरवून घ्यायचं. आज तिसरा दिवस आहे. आता आपण बघूया झालंय का. आता हे सर्व मोकळं करून घ्यायचं. आता पुन्हा असं पसरून ठेवायचं. अजून कडक व्हायला पाहिजे. आपला लिंबाचा रस सुकायला ठेवला होता, आता तो चांगला सुकलाय. आज ह्याला 6 दिवस लागले सुकायला. तर हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. थोडं थोडं घेऊन मिक्सरला बारीक करून घ्यायचे. अशी बारीक पावडर करून घ्यायची. लिंबू पावडर बनवून तयार आहे. आता आपण ह्याचा सरबत करूया. इथे मी 1 चमचा पावडर घेणार आहे पाण्यामध्ये. आता पावडर सर्व मिक्स करून घेऊया. मध्ये चिमटभर मीठ टाकूया. इथे मी सब्जा भिजत घालून ठेवला होता 15 मिनिटासाठी. आता तो आपण ह्याच्यात टाकूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आपला लिंबू सरबत बनवून तयार आहे. पावडर वर्षभर टिकते. तुम्ही काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवा. मला हवं तेव्हा सरबत करू शकता.